देश प्रतिष्ठान, भारतीय भिक्खू संघ, sanvidhan varta आणि छबी सहयोग फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुत्व, पर्यावरण या विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या काही मान्यवर व्यक्ती ज्या तळागाळामध्ये जाऊन काम करत आहेत, अशा मान्यवर व्यक्तींचा या ठिकाणी सन्मान करणार आहोत संविधान सन्मान देऊन. यापैकी आपले पहिले सन्मानार्थी आहे, पुरस्कारार्थी आहे स्वरूप रवींद्र नेटवटे. कोण आहे स्वरूप रवींद्र नेटवटे हे आपण बघू एका ऑडिओ व्हिज्युअलच्या माध्यमातून.
नमस्कार, मी स्वरूप रवींद्र नेटावटे, ज्ञान उपासना शिक्षण प्रसारक संस्थेच्या वतीने आजपर्यंत आपण जी पण कामे करत आलेलो आहोत, विशेष करून कोरोना काळामध्ये लोकांना अन्नधान्य वाटप करणे, जीवनावश्यक वस्तूंचा साठा पुरवणे, लसीकरण मोहीम राबवणे, त्याचप्रकारे संस्थेमार्फत कौशल्य विकास योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांसाठी विविध मेळावे आयोजित करणे, रोजगार मेळावे आयोजित करणे, त्याचप्रमाणे युवकांसाठी खास करून नशामुक्ती मोर्चाचे आयोजन करणे, या प्रकारचे कार्य आपण या संस्थेमार्फत केलेले आहे. आजपर्यंत संस्थेमार्फत जी पण आपण कामे केलेली आहेत त्यासाठी भारतीय भिक्खू संघ, dev desh pratisthan, छबी सहयोग फाउंडेशन आणि sanvidhan varta यांच्यातर्फे जो आपला सन्मान करण्यात येत आहे या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
मित्रांनो, आज आपण अशा एका व्यक्तीचा सन्मान करत आहोत ज्यांनी समाजाला नवी दिशा देण्यासाठी स्वतःला समर्पित केलं. शिक्षण संस्थेमार्फत कौशल्य विकास प्रशिक्षण राबवून तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी मेळावे आयोजित करून आणि नशामुक्तीसाठी अभियान उभे करून त्यांनी हजारो कुटुंबाचे आयुष्य बदलून टाकले. या व्यक्तीचे कार्य केवळ सेवा नसून समाजाला स्वावलंबी आणि सशक्त बनवण्याचे ध्येय आहे. त्यांच्या प्रत्येक कृतीत समाजासाठी अपार प्रेम आणि कर्तव्य भावना दिसते. आज त्यांचा सन्मान करताना आपण फक्त त्यांच्या कार्याला नाही तर त्या प्रवासालाही सन्मान करत आहोत. मी आमचे आदरणीय भिक्खू वीरत्नजी महाथेरो यांना विनंती करेन की आपण मंचावर येऊन स्वरूप रवींद्र नेटवटे यांना हा सन्मान प्रदान करावा.
भारतीय भिख्खू संघ, dev desh pratisthan, छबी सहयोग फाउंडेशन आणि sanvidhan varta तर्फे आपल्याला संविधान सन्मान 2024 प्रदान करताना आम्हाला अत्यंत गर्व आणि सार्थ अभिमान वाटत आहे. एकदा जोरदार टाळ्या स्वरूप रवींद्र नेटवटे यांच्यासाठी, आपले पहिले सन्मानार्थी आहेत.